पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण पश्चिमेच्या सिंडिकेट परिसरात घरांवर भले मोठे झाड कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये तीन घरांचं नुकसान झालं असून सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाहीये. रेल्वेने घातलेल्या लोखंडी कंपाऊंडमुळे हे झाड संपूर्णपणे उन्मळून पडलं नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. तर पडझड झालेल्या घरांची संपूर्णपणे दुरुस्ती करून देण्याची ग्वाही कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिल्यानं या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळालाय. कल्याण पश्चिमेच्या सिंडिकेट येथील नेहरू नगर अतिश खान कंपाऊंड परिसरात आज सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. हा प्रकार घडला त्यावेळी घरांमध्ये तीन व्यक्ती उपस्थित होत्या. सकाळी साखर झोपेत असतानाच झाड पडल्याचा अचानक मोठा आवाज झाला. रेल्वे ट्रॅक शेजारी असलेले हे भले मोठे झाड रेल्वेच्या लोखंडी कंपाऊंड पलीकडे असलेल्या या घरांवर कोसळलं. तर या घटनेबाबत केडीएमसी अग्निशमन दलाला पाचारणा केली असता अग्निशमन दलाचे जवान लगेचच घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे जवान आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने या तिन्ही घरांमध्ये अडकून पडलेल्या तीन नागरिकांना बाहेर काढण्यात आलं. या घटनेमध्ये तिन्ही घरांचं मोठं नुकसान झालं असून रेल्वेच्या लोखंडी कंपाऊंडमुळे हे झाड पूर्णपणे पडण्यापासून रोखलं गेलं, अन्यथा या ठिकाणी मोठी दुर्घटना झाली असती, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. हे झाड इतकं मोठं होतं की अग्निशमन दलाचे कर्मचारी सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत त्याला कापून बाजूला करण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान या घटनेची माहिती स्थानिक लोकप्रतिनिधी गणेश जाधव यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांना कळवली. त्यावर आमदार भोईर यांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेत अग्निशमन दलाकडून केलेल्या जाणाऱ्या बचाव कार्याची पाहणी केली. तसेच हे झाड ज्या कुटुंबियांच्या घरावर पडलं होतं त्या कुटुंबियांशी संवाद साधला. हे झाड बाजूला करण्याचं अग्निशमन दलाचं काम जसं संपेल तसं लगेचच पडझड झालेल्या या घरांच्या संपूर्ण दुरुस्तीचं काम सुरू केलं जाईल, अशी ग्वाही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली आहे. तसेच या घरांचं काम पूर्ण होईपर्यंत त्यातील कुटुंबियांच्या राहण्या आणि खाण्याच्या पुढील 2-3 दिवसांची सुविधाही भोईर यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात आली आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या या संवेदनशीलतेबद्दल स्थानिक रहिवाशांनी त्यांचं आभार मानलंय.
आज आपण इथे बघत आहात, नेहरू नगर आतिशखान परिसर आहे आणि रेल्वेच्या बाजूचं जे जुनं झाड होतं ते ह्या घरांवरती कोसळलेलं आहे. आणि आता ही गरीब लोक आहेत, त्यांच्याकडे ते घरबीर बांधण्याचं काय विषय नाही आहे. पण आपण आपल्या खर्चाने त्यांना ते जेवढं नुकसान झालेलं आहे ती घरं पूर्णपणे व्यवस्थित करून देतो आहे आणि 2-3 दिवस लागतील त्या गोष्टीसाठी. तोपर्यंत ह्या लोकांचं राहण्याचं, जेवणाचं सर्व हे सर्व जबाबदारी आपले नगरसेवक गणेश जाधव आहेत, इथले कार्यकर्ते आहेत, त्यांनी घेतलेले आहे. आणि फायर ब्रिगेडचं काम चालू आहे, ते आटोपल्या आटोपल्या घरांच्या कामाला सुरुवात केली जाईल आणि त्यांना आपण नवीन चांगली घरं बनवून देऊ आपण.